त्यांना मिळाली आणि आपल्या आशीर्वादानं त्यांनी काही महिन्यापासून प्रचाराच्या कामाला सुरुवात केली. आणि आज या प्रचारातली आघाडी या महाविकास आघाडीच्या मेळाव्यामधून आपल्या सगळ्यांनाच पाहायला मिळते, अनुभवायला मिळते. ओमराजे निंबाळकर हे विजयी झाले असं जर मी घोषित केलं तर ते अतिशयोक्तीचं होणार नाही, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. उमेदवार शिवसेनेचे आहेत, पण भारावून गेलेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि काँग्रेस पक्षाचे. हा जो उत्साह तुमच्यामध्ये आम्हाला पाहायला मिळतोय हा क्वचितच इतरत्र आपल्याला पाहायला मिळतो. संजय शेटे यांनी सांगितलं की ही जनसभा नाही आहे, ही महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची बैठक आहे आणि अशाच बैठका धाराशिव आणि लातूर इथेच नव्हे तर महाराष्ट्रभर झाल्या पाहिजेत. हा जो विचार तुम्ही या ठिकाणी व्यक्त केलेला आहे त्याचं मी स्वागत करतो. देशाच्या सार्वत्रिक निवडणुकांकडे आपल्याला गांभीर्यानं पाहावं लागेल. देशाचं भवितव्य घडवणारी ही निवडणूक आहे. या देशाची सूत्र कोणाच्या हाती द्यायची आहेत याची ही निवडणूक आहे. अनेक पक्ष प्रचार करतील, सत्ताधारी भारतीय जनता पक्षानं स्वबळाचा नारा दिला होता, आपण विसरलेले नाही आहोत. स्वबळावर भारतीय जनता पक्ष पुढे जाईल. पण ते काही शक्य झालं नाही.
आणि म्हणून पक्ष फोडायचे, आमदार खासदार विकत घ्यायचे आणि सत्ता स्थापन करायची, हे धोरण यांनी स्वीकारलं. महाराष्ट्रामध्ये पाठिंबा जेव्हा कमी होतोय असं जाणवलं, महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा बाजार मांडला. आमदार खासदार यांची खरेदी विक्री सुरू झाली. हे दुर्दैवी आहे. लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम ज्यांच्याकडे सत्ता आहे ते पक्ष जमा करतात, तेव्हा सामान्य माणसाला बदल घडवावा लागतो आणि तो बदल घडवण्यासाठी आपण इथं एकत्रित आलेले आहोत. हा विचार आपण साऱ्यांनी मिळून दृढ केला पाहिजे. आणि धाराशिव ही आई जगदंबेची मातृभूमी आहे, ही भूमी आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी याच्या विजयाची सलामी जेव्हा होईल तेव्हा ती धाराशिवपासून सुरू झाली पाहिजे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्याची स्थापना याच भूमीतून प्रेरणा घेऊन केली, हे आपण अजूनही विसरलेले नाही आहोत. या भूमीचे एक आगळं वेगळं महत्व आहे. ही भूमी दिशा दर्शवणारी भूमी आहे.
मी देखील आज धाराशिव जिल्ह्यातून आपण सारेच प्रेरणा घेतोय आणि धाराशिव, लातूर हे काही वेगळं नाही. ओमराजे निंबाळकरांना मी आश्वस्त करू इच्छितो की धाराशिव लोकसभेच्या मताची मोजणी जेव्हा होईल तेव्हा लातूर जिल्ह्याचा औसा ही विधानसभा ही सर्वाधिक मताधिक्य तुम्हाला देईल, ही खात्री या निमित्तानं मी देऊ इच्छितो. कारण आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना म्हणजे इतर आमचे मित्र पक्ष आहेत, आम आदमी पार्टी.